हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि MASHAL News Network हे चॅनल सबस्क्राईब करा.
महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांच्या प्रचार सभेला उपस्थित व्यासपीठावरील सर्व महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते बंधू भगिनींनो, येत्या एकोणतीस तारखेला ही निवडणूक होते आणि गेल्या काही दिवसापासून या ठिकाणी सगळीकडे भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये प्रचार सभा, कार्यकर्त्यांचे मेळावे, बैठका सुरू आहे. अनेक समाज संस्था, मंडळ स्वतःहून या ठिकाणी सहभागी होत आहे आणि आपल्या सगळ्यांना माहित आहे की निवडणूक आपण फक्त कपिल पाटील यांना खासदार करण्यासाठी यापुरती मर्यादित नाहीये. मगाशी कपिल पाटील म्हणाले की पंतप्रधान कोण पाहिजे, त्यांची नावं तुम्हाला सगळे ऐकून दाखवली, त्याच्यातला कोण चांगला वाटला तुम्हाला? एक सोडून, मोदी सोडून बाकी वाटला कोण चांगला? आणखी काही काही लोकांना स्वप्न पडताय, ते छप्पन्न पक्ष एकत्र आले, त्यांना छप्पन्न पक्षातल्या सगळ्यांनाच वाटतं मी पंतप्रधान झालो पाहिजे. अब तक छप्पन एक चित्रपट होता मला वाटतं नाना पाटेकरचा, आणि ते अब तक छप्पन्न म्हणजे त्यांचं काय झालं ते आपल्या सगळ्यांना माहित आहे. आणि मग छप्पन्न पक्ष एकत्र येऊन त्यांचं म्हणणं आहे की मोदी सरकार येता कामा नये, परंतु जनतेने ठरवलंय मतदार या छप्पन्न पक्षाचं अब तक छप्पन्न केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, अशा प्रकारचं सगळं वातावरण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. एकीकडे देशभक्ती, राष्ट्रभक्ती, देशाचं रक्षण, सीमांचं रक्षण, आपल्या शहीद होणाऱ्या जवानांचं बलिदान वाया जाता कामा नये ही भूमिका आपण घेऊन लढतोय. दुसरीकडे काय भूमिका आहे? चारशे तीनशे सत्तर कलम रद्द करणार नाही, आणखी देशद्रोहाचं कलम लावून काढून टाकणार, फुटीरतावादी अतिरेकी यांच्याशी चर्चा करणार, हे असे मुद्दे घेऊन लढणारे दुसरे पक्ष काँग्रेस पक्ष आहे. आणि म्हणून आपल्याला ही तफावत लक्षात घेऊन आपल्याला काय करायचं हे मला आपल्याला सांगण्याची आवश्यकता नाही. आपल्याला महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांच्या पाठीशी उभं राहायचं आहे.
या ठिकाणी आपल्याला एवढंच सांगेल, शिवसेना भाजपा रिपाई महायुतीची श्रमजीवी युती झालेली आहे, महायुती झालेली आहे. शिवसेना पक्षप्रमुखांनी निर्णय घेतलाय की आपण युती म्हणून आपण ही निवडणूक लढवायची. शिवसैनिकांना माझी सगळ्यांना विनंती आहे की आपला पक्ष हा शिस्तीने आणि आदेशाने चालणारा पक्ष आहे, त्यामुळे एकदा पक्षप्रमुखांचा आदेश आला की आपण काम करत असतो. आपण बाळासाहेबांचे सैनिक आहोत, दिघे साहेबांचे सैनिक आहोत, त्यामुळे कोणी कुठेही काही आपल्याला सांगेल त्या सगळ्या गोष्टीकडे दुर्लक्ष करून या ठिकाणी आपल्याला एकच लक्ष ठेवायचं आहे की या महायुतीचे उमेदवार कपिल पाटील, म्हणजे आता कपिल पाटील गेल्या पाच वर्ष या मतदारसंघात काम करतायत. आपण पाहिलं की लोकसभेची निवडणूक झाली, त्यानंतर विधानसभेची निवडणूक आपण वेगळे लढलो, काही कटुता निर्माण झाली असेल, दोन पक्षाच्या दोन भूमिका वेगवेगळ्या मांडल्या असतील, परंतु विधानसभेत आपण नंतर, मी तेव्हा राज्याचा विरोधी पक्षनेता होतो, विरोधी पक्षनेता म्हणून जेवढी मला संधी मिळाली एक दीड महिना त्या संधीचा विरोधी पक्षनेता काय काम करू शकतो हे दाखवलं. परंतु उद्धव साहेबांनी जेव्हा निर्णय घेतला की आपण राज्याचा कारभार एकत्र हाकायचा, एकत्र चालवायचा, आणि त्यानंतर आपण युतीमध्ये आलो. आणि आपल्या सगळ्यांना माहित आहे गेल्या साडेचार वर्षामध्ये या राज्यामध्ये देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उद्धव ठाकरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक प्रकल्प आपण पुढे नेतोय. मेट्रोची कामं सुरू झाली आहेत, इकडे नागपूर मुंबई सुरू आहे, इकडे देखील खासदारांनी अनेक प्रकल्पांसाठी निधी आणलाय. या वाडा मला वाटतं एम एम आर डी ए मध्ये नाहीये, तो देखील आपण एम एम आर डी ए मध्ये कसा वाडा येईल आणि एम एम आर डी ए चा देखील फंड या वाडा भागाच्या विकासाला आपल्याला वापरता येईल, हा देखील आपण या ठिकाणी प्रयत्न करू. स्थानिक पातळीवर या ठिकाणी ग्रामीण रुग्णालय शंभर खाटांचा प्रस्ताव पाठवलेला आहे आणि तो प्रस्ताव सरकारकडे आहे. या खात्याचा मंत्री एकनाथ शिंदे आहे. आपल्याला मी सांगू इच्छितो आरोग्य मंत्री म्हणून या शंभर खाटाचं जे ग्रामीण रुग्णालय आहे ते लवकरात लवकर कसं होईल यासाठी आपण प्रयत्न करू. आणि त्याचबरोबर वाडा मनोर भिवंडी रस्त्यावरील नदीवर कुठला पूल अर्धवट अवस्थेमध्ये आहे आणि त्याचा देखील संबंधित खात्याशी या संदर्भात निधीची व्यवस्था कपिल पाटील खासदार झाल्यानंतर तुम्ही देखील या ठिकाणी प्रयत्न करायचा आहे. आणि मी या राज्याचा कॅबिनेट मंत्री म्हणून मुख्यमंत्री महोदयांना देखील याचं गांभीर्य सांगेन. त्याचबरोबर दुसरं एक इथे क्रीडा संकुलाची मागणी आहे, या क्रीडा संकुलासाठी देखील सोळा एकर मध्ये क्रीडा संकुल आरक्षित आहे आणि त्याचा देखील बजेटमध्ये त्याची तरतूद व्हावी अशी मागणी आहे. नक्की या बाबतीमध्ये बघा, गेल्या साडेचार वर्षामध्ये सर्व समाज घटकांना न्याय देण्यासाठी राज्य सरकारने अनेक चांगले निर्णय घेतले आणि म्हणून हा देखील निर्णय आपण घेऊ. वाडा तालुका कृषी उत्पन्न बाजार समिती स्थापन झाली पाहिजे ही देखील या ठिकाणची मागणी आहे. आणि मग या सगळ्या ज्या काही छोट्या मोठ्या मागण्या आहेत या मागण्यांचा लेखी नक्की शासन स्तरावर गांभीर्याने विचार होईल. पण आपल्याला एवढंच सांगतो, मुख्यमंत्री महोदयांना मी आणि खासदार आणि आमदार विनंती करू की हा हे सगळा जो भाग आहे, हा परिसर आहे, आपल्याला विकसित करायचा असेल, या ठिकाणी पुढे न्यायचं असेल तर निधीची आवश्यकता आहे आणि एम एम आर क्षेत्र जर डिक्लेअर झालं तर नक्की यामध्ये आपल्याला खूप मोठा फायदा होईल आणि त्याचा सगळा फायदा सर्वसामान्य जनतेला होईल. आणि म्हणून विकासाच्या मुद्द्यावर आपण ही निवडणूक लढवतोय. समोरचे पक्ष कुठल्या मुद्द्यावर निवडणूक लढवत आहे हे बघा. आपल्या समोरचा उमेदवार कपिल पाटील यांनी गेल्या पाच वर्षामध्ये केलेलं काम, आणलेला निधी, काही प्रकल्प मंजूर केले, ते प्रगतीपथावर येतील या निवडणुकीनंतर आचारसंहिता संपल्यानंतर. आणि दुसरीकडे कोण उमेदवार आहे आपल्याला माहित आहे का? माहित आहे आपल्याला उमेदवार, त्यांनी केलेले काम आपल्याला माहित आहे. त्यांनी एकतरी काम असं केलंय की ते आपल्याला ठळकपणे सांगता येईल. गेले पाच वर्ष, मगाशी कपिल पाटील म्हणाले, पाच वर्ष सभागृहामध्ये कुठलाही विषय घेतला नाही, कुठल्याही प्रस्तावाची चर्चा केली नाही, या ठिकाणी कुठलाही प्रकल्प मंजूर केला नाही. ते तर जाऊ द्या, उमेदवारी होऊन सतरा अठरा दिवस झाले तरी शेवटपर्यंत त्यांना एबी फॉर्म पण दिला नव्हता. असा पक्ष संभ्रम अवस्थेमध्ये असलेला, गोंधळलेल्या अवस्थेमध्ये असलेला पक्ष, त्यांचा असं चाललं होतं ए फॉर्म एकाला द्यायचा आणि बी फॉर्म दुसऱ्याला द्यायचा. शेवटच्या क्षणामध्ये तो एबी फॉर्म त्यांना मिळाला. आणि अशा प्रकारचा जो पक्ष निर्णय घेऊ शकत नाही, उमेदवारीच्या बाबतीमध्ये ठाम असू शकत नाही, तो ठामपणे सर्वसामान्य लोकांच्या पाठीशी कसा उभा राहू शकतो? आणि त्यामुळे ज्यांची सत्ता या देशात येणार आहे त्या सत्ताधारी पक्षाचा खासदार जेव्हा निवडून येतो तेव्हा विकास निधी आपल्याला आणण्याची संधी मिळत असते. आणि म्हणून या सगळ्या गोष्टी आपल्याला डोळ्या डोळ्यासमोर ठेवून या ठिकाणी मतदान करायचं आहे आणि आपल्या खासदार कपिल पाटील यांना निवडून आणायचं आहे. पुन्हा एकदा मी सांगतो शिवसेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना की शिवसेना पक्ष हा आदेशाने चालणारा पक्ष आहे. पक्ष प्रमुखांनी निर्णय घेतलेला आहे महाराष्ट्राच्या हितासाठी, देशाच्या हितासाठी, आणि भूमिका घेत असताना कुठल्याही शिवसेनेच्या भूमिकेशी तडजोड केली नाही आणि म्हणूनच त्यांचा निर्णय आपल्यासाठी अंतिम आहे. आणि म्हणून त्यांनी जनतेच्या भल्यासाठी, या देशाच्या भल्यासाठी, राज्याच्या हितासाठी जो निर्णय घेतलेला आहे तोच आपला निर्णय असतो. त्यामुळे काही विषय असतील नसतील हे सगळे आता बाकी बाजूला ठेवा. निवडणूक समोर आलेली आहे आणि अशा प्रकारचे कोणीतरी चुकीच्या माणसांना सहकार्य होता कामा नये. आणि या या निवडणुकीमध्ये कपिल पाटील हा कपिल पाटील हे फक्त भारतीय जनता पक्षाचे उमेदवार नसून ते आपल्या महायुतीचे उमेदवार आहेत. अशा प्रकारचं आपल्याला काम करायचं आहे आणि वेळ कमी काम जास्ती, आणि म्हणून सगळ्यांनी एक दिलाने एकोणतीस तारखेपर्यंत आपल्याला या ठिकाणी जे जे आपल्याला करता येईल आपल्या उमेदवारासाठी आपण स्वतः उमेदवार समजून आपल्याला काम करायचं आहे. आणि या ठिकाणी व्यापाऱ्यांनी देखील मगाशी निवेदन दिलं, व्यापारी बांधवांना देखील आपल्याला या ठिकाणी त्रास जो होतोय, नगरसेवकांच्या देखील काही तक्रारी आहे, या सगळ्या तक्रारींची दखल या राज्याचा कॅबिनेट मंत्री म्हणून हा एकनाथ शिंदे घेतल्याशिवाय राहणार नाही, ही खात्री आपल्याला देतो. कुणाची मनमानी चालता कामा नये. हे लोकशाहीच्या मार्गाने चालणारं सरकार आणि देश आणि राज्य आहे, त्यामुळे कुणालाही आपल्या पद्धतीने कुणावरही अन्याय करता कामा नये, करता येणार नाही. आणि ज्याला ज्याला अशा प्रकारचं कृत्य करत असतील तर त्यांना देखील या ठिकाणी ते करता येणार नाही. मुख्यमंत्री महोदयांची या संदर्भामध्ये मी तात्काळ बोलतो आणि सर्वसामान्य लोकांच्या हिताचा प्राधान्य दिलं पाहिजे, अशा प्रकारचं काम या ठिकाणी झालं पाहिजे. आप लोग चिंता मत करो व्यापारी भाइयों, हम लोग आपके साथ हैं. मोदी जी को प्रधानमंत्री बनाना है और इसलिए कपिल पाटील जी को बड़े वोटों से जिताना है. चिंता मत करो, आप लोग तो बरसों से यहाँ रहते हो, आप तो यहाँ के हकदार हो. आणि व्यापारी हा बांधव सगळ्यात महत्वाचा आहे. एक दुकानवाल्याकडे कितना लोक आते रोज, किती लोक येतात? अरे तुमच्या दुकानात किती लोक येतात रोज? शंभर, दोनशे, पन्नास. सगळ्यांना तेच सांगायचंय. आता पुन्हा एकदा मोदी सरकार आपल्याला आणायचंय आणि हे लोकल स्थानिक चिंता करू नका. या ठिकाणी तुम्ही भरपूर लीड द्या आणि तुमचे सगळे प्रश्न आम्ही सोडवल्याशिवाय राहणार नाही. खोटे आश्वासन आम्ही कधी देत नाही, जे आम्ही करणार आहोत तेच बोलतो. आणि मग राज्य सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याचं काम, शेतकरी असतील, कष्टकरी असतील, व्यापारी असतील, शिक्षक असतील, अंगणवाडी सेविका असतील, आणखी कोणी असतील, या ठिकाणी सर्वसामान्य माणसाला न्याय देणारे सरकार या राज्यामध्ये आहे. आणि म्हणूनच छोट्या मोठ्या गोष्टी ज्या होतील त्या बिलकुल चालू देणार नाही आणि कुणावरही अन्याय होणार नाही याची आपण काळजी घेऊया. परंतु मी आपल्याला पुन्हा एकदा सांगतो की दोन हजार एको एकोणतीस एप्रिल रोजी आपल्याला ही जी निवडणूक आहे ही निवडणूक महत्वाची आहे. कपिल पाटील फक्त खासदार होणार नाही, तर या देशामध्ये नरेंद्र मोदीजींचं आपल्याला सरकार आणण्यासाठी, त्यांचे हात बळकट करण्यासाठी कपिल पाटील दिल्लीत जाणं हे काळाची गरज आहे. आणि म्हणून कपिल पाटील यांची निशाणी जी धनुष्यबाण आहे, धनुष्यबाणाला मत म्हणजे नरेंद्र मोदीजींना मत, धनुष्यबाणाला मत म्हणजे आप सॉरी अरे नाही, पण धनुष्यबाण इकडे नाहीच आहे, त्यामुळे कमळच आहे त्याच्यावर, त्यामुळे तो काय हरकत नाही. कमळ कमळाला मत म्हणजे नरेंद्र मोदीजींना मत, आणि म्हणून कमळाला मत म्हणजे आपल्या उद्धव ठाकरे साहेबांना मत. आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला या एकोणतीस तारखेपर्यंत आपली सगळी कामं बाजूला ठेवून या ठिकाणी आपल्याला एकच काम करायचं आहे. आपलं जे लक्ष आहे, आपलं जे टार्गेट आहे, आपला जो निशाणा आहे, या देशामध्ये एक स्वाभिमानी, एक देशभक्तीचं, एक राष्ट्रभक्ती आणि देशाचं सीमांचं रक्षण करणारं सरकार आपल्याला पुन्हा आणायचं आहे. हे आपलं लक्ष आहे, हे आपलं टार्गेट आहे. आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला विनंती करतो, पुन्हा एकदा या देशात मजबूत सरकार, मगाशी कपिल पाटील म्हणाले छप्पन लोकांचं मजबूर सरकार, आपल्याला मजबूर नाही, आपल्याला मजबूत सरकार पाहिजे. पाकिस्तानला धडा शिकवायचा असेल तर मजबूत सरकार पाहिजे आणि मोदीजींचं सरकार पाहिजे. आणि म्हणूनच आपल्याला माझी विनंती आहे, सगळ्या व्यापाऱ्यांना देखील विनंती आहे, आपण प्रत्येकाला सांगायचं आहे, हे सरकार, हा हा उमेदवार निवडून येणं ही काळाची गरज आहे. समोरच्या पक्षामध्ये सगळं आलबेल आहे, तिकडे कोण कोणाचा पायपूस नाहीये, असं आपल्या पक्षात नाहीये, आपल्या महायुतीमध्ये नाही. त्यामुळे कुणी काही गैरसमज, काही अफवा पसरवण्याचा प्रयत्न केला तर त्यांच्या अफवांना बळी पडू नका. आपण सगळ्यांनी ठरवलंय, कुठल्याही परिस्थितीमध्ये येत्या एकोणतीस तारखेला कपिल पाटील महायुतीचे उमेदवार, त्यांची निशाणी कमळाचं फूल, कमळ या निशाणी समोर बटन दाबून आपण कपिल पाटील यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करूया, एवढीच आपल्याला विनंती करतो आणि आपल्याला सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराज की.
आजोल कातकरी विकास संघटन, जिल्हा पालघर.
Mashal news network या चॅनलला आपण जो अल्पावधीतच भरभरून प्रतिसाद दिलेला आहे तो पाहून आम्ही खरं तर भारावून गेलो. या चॅनलला लाखो लोकांनी आत्तापर्यंत बघितलं आहे. म्हणजे तुम्ही जर हे चॅनल आमचं सर्च केलं, त्याच्यामध्ये अबाउटमध्ये गेलात आणि चॅनलची माहिती बघितली तर आत्तापर्यंत हे चॅनल किती लोकांनी बघितलं आहे हे तुमच्या लक्षात येईल. अल्पावधीतच हजारो लोक या चॅनलशी जोडली गेलेली आहेत. त्यांनी हे चॅनल सबस्क्राईब केलं. तुम्ही जर हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर या व्हिडिओच्या खाली लाल रंगामध्ये एक सबस्क्राईबचं आयकॉन येईल, ते तुम्ही क्लिक करा.
त्यानंतर तात्काळ ते बेलचं आयकॉन येईल, त्या घंटीवर क्लिक करा. म्हणजे तुम्हाला आमचे जे व्हिडिओ येतील, नवनवीन व्हिडिओ जे येत राहतात त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळत राहतील. आणि आता हे चॅनल मोठं झाल्यामुळं, वाढल्यामुळं आम्हाला ह्या लिंक पाठवणं शक्य होत नाही आणि म्हणून लिंक पाठवण्याची अपेक्षा करण्यापेक्षा किंवा तो व्हिडिओ गाजल्यानंतर तो शोधत बसण्यापेक्षा आम्ही जे काही निर्माण करतोय ते थेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब करावं अशी विनंती करतोय. धन्यवाद.